नमस्कार मंडळी, तर मी कविता, माझ्या रेसिपीमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मेदूवडा, इडली आणि डोसा याच्यासाठी आपण जी चटणी बनवतो खोबऱ्याची, तिची रेसिपी दाखवत आहे. तर पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा, न स्किप करता. तर हे बघा, एक ओलं नारळ फोडून घेतलं आणि त्याच्यावरती जर हे असतं ना काळं, असे पाठीला याच्यावरचं हे काळं पूर्ण काढून घ्यायचं बरं का. आणि हे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे कापून. तर हे पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला काय काय पाहिजे. याचे बारीक तुकडे का करायचे बारीक तुकडे, तर मिक्सरमध्ये ना पटकन बारीक होतं आणि मिक्सर म्हणजे अडकत नाही ते, याच्यासाठी बारीक तुकडे करा. तर हे बघा, वाटणामध्ये चार मिरच्या, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर वाटायची आणि थोडी नंतर वरतून टाकायची. हे बघा, थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलं म्हणजे बारीक होतं ते. आता गॅसवर कढई ठेव म्हणजे फ्राय पॅन ठेवलं आहे, त्याच्यात ना मिरच्या तळलेल्या आहे म्हणून ते तेलामध्ये मिरचीचं बी दिसतं. तर जिरे टाकायचे, मोहरी टाकली आधी, आता जिरे टाकते, कढीपत्ता टाकला आहे आणि उडदाची डाळ टाकते. माझ्याकडं काळी डाळ आहे, तर तुमच्याकडं सफेद असेल तर सफेद टाका. आणि हिंग टाकलाय थोडासा. तर आता हे वाटलेलं टाकून द्यायचं, चांगलं परतून घ्यायचं मस्त. ओलं खोबरं असलं ना तर चटणी खूप छान लागते बरं का, डोशाबरोबर, मेदूवड्याबरोबर आणि इडलीबरोबर. चवीपुरतं मीठ. तर हे बघा, चांगलं परतून द्यायचं मस्त खोबऱ्याला तेल सुटेपर्यंत, कारण कसं मग आपण ओलं खोबरं असतं ना, त्याचा कच्चा स्मेल निघून जातो, वास. आता मस्त परतले गेले, आता पाणी टाकायचं. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाका, जास्त पातळ तुम्हाला हवं हवं तेवढं पाणी टाका, पण जास्त पातळ नाही करायची आणि जास्त घट्ट पण नाही करायची, आपल्याला अशी लावून खाता आली पाहिजे. <clears throat> आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पाच दहा मिनटं अशी कमी गॅसवर शिजून घ्यायची. हे बघा, झाकण ठेवू आपण कमी गॅसवर, आता <clears throat> मस्त होऊ द्यायचं.
तरी बघा झाले दहा पंधरा मिनटं. मध्ये एकदा मी दहा मिनटं झाल्यावर बघितली बरं का. तुम्ही पण असं मध्ये थोडंसं बघा. बघा जास्त पातळ नाही काय नाही. आणि ओल्या खोबऱ्याची चटणी खूप छान लागते बरं का. मस्त अशी कोथिंबीर टाकायची. आणि तुम्हाला जर ही ओल्या नारळाच्या खोबऱ्याची चटणीची रेसिपी आवडली तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे, ओल्या नारळाची खोबऱ्याची चटणी. तर ही चटणी खूप छान लागती मेदूवड्याबरोबर आणि डोशाबरोबर आणि इडलीबरोबर. आणि अशी जरी खाल्ली ना तुम्ही चमच्यानं तरी खूप छान लागते. तर ही रेसिपी ना आता पूर्ण झाली आहे. तर बघा किती छान दिसत आहे. तर तुम्हाला आव आवडली तर मला खाऊन बघा आणि मला कमेंट करा की चटणी कशी झाली आहे. चला बाय.